नमस्कार, संक्रांत स्पेशल आपण आज तिळाच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी करायला सोपी आहे, कमीत कमी जिन्नसमध्ये होते आणि प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलं तर चुकण्याचाही चान्स खूप कमी असतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ हे पॉलिश नसतात, त्यामुळं जास्त पौष्टिक असतात. तुम्ही पॉलिश तीळही घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण जेवढं तिळाचं वजनी प्रमाण आहे तेवढ्याच प्रमाणात किसलेला गूळ घेतलेला आहे. इथे जरा गुळाचं प्रमाण जास्त दिसत असलं तर तो किसला आहे त्यामुळे जास्त दिसतंय. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1.5 चमचा तूप घेतलेला आहे. आणि आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवून आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शक्यतोवर जाड तळाचीच कढई घ्यायची, जेणेकरून आपले जिन्नस करपले जात नाहीत. तर आपण मंद गॅसवरती शेंगदाणे भाजून घेऊयात. लक्षात ठेवा, गॅस वाढवायचा नाही आहे किंवा आपल्याला शेंगदाणे करपून द्यायचे नाही आहेत. आपल्याला ह्या प्रमाणात अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपण शेंगदाणे थंड करायला साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर आपण आता तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम वाढवली तर तीळ करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं तीळ आपल्याला व्यवस्थित फुलण्यासाठी मंदच गॅसवरती भाजून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटांमध्ये तीळ भाजत आले की तडतड असा आवाज यायला लागतो आणि टपोरे असे तीळ फुलले जातात. त्यामुळं आपल्याला मंदच गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि तडतड आवाज यायला लागला की गॅस बंद करून आपल्याला एका भांड्यामध्ये तीळ पण बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे थंड झालेत आणि मी आता असे शेंगदाणे बारीक करून साल काढून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला गूळही गरम करायला घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती तुम्ही गूळ वितळवू शकता आणि एकदा गूळ वितळला की साधारण 2 मिनिटांमध्ये आपला पाक रेडी होतो. तर पाक रेडी झालाय का हे आपण कसं चेक करायचं हे मी पुढं सांगणारच आहे. तर आता आपला गूळ वितळत आलेला आहे आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला 2 मिनिटांसाठी हलवायचं आहे. तर साधारण 2 मिनिटांमध्ये असा गुळाला फेस सुटायला लागतो. या स्टेटला आपल्याला एका सपाट भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक ॲड करून पाहायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता गूळ एकत्र गोळा होत आहे पाण्यामध्ये आणि थोडासा गोळाही तयार होत आहे, बघू शकताय. आणि एकदम कडक झाला नाही पाहिजे आणि जेलीपेक्षा थोडासा पुढं गेला पाहिजे. जेली अगदी चिकटते पण हा गूळ आता हाताला चिकटत नाहीये. तर या स्टेटला आपला पाक रेडी झालेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये भाजलेले तीळ आणि आपलं 1.5 चमचा तूप आणि आपण जे तो मोठे मोठे भाजून घेतलेले शेंगदाणे होते तेही एकत्र करायचे आहेत. आणि आता आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झालं की आपल्याला गरमागरमच असताना लाडू वळायचे आहेत. लाडू वळत असताना आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावत लावत आपण लाडू वळून घ्यायचे. सुरुवातीला लाडूंनी शेप व्यवस्थित नाही घेतला तरी चालेल, फक्त तुम्ही लाडूचे गोळे करून ठेवू शकता आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की पुन्हा एकदा आपल्याला आकार देता येऊ शकतो. तर बघू शकताय तुम्ही, मी हाताला असं थोडंसं पाणी लावून लाडूंना आकार देत आहे. तर आपले लाडू एकदा तयार झाले की पुन्हा एकदा आपण व्यवस्थित गोलाकार आकार देऊ शकतो. त्यामुळं गरम असताना सुरुवातीला घाई करायची गरज नाही आहे, फक्त आपण गोल गोल गोळे करून साईडला ठेवू आणि तासाभरामध्ये आपण गोळ गरम असल्यामुळं आकारामध्ये बदल करू शकतो. तर अशा पद्धतीने आपले तिळाचे लाडू तयार झाले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी सुजाता तुमचा निरोप घेते. चला, खात रहा, काळजी घ्या, बाय.